सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील मान्सून पूर्व आढावा बैठक झाल्यानंतर रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी माहिती दिली आहे. पाहुयात रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत काय म्हणाले.
गेले आठ दिवस रत्नागिरीच्या दौऱ्यावर असताना प्रत्येक तालुक्याचा मान्सून पूर्व आढावा घ्यावा असा पालकमंत्री या नात्याने निर्णय घेतल्यामुळं आज चिपळूण आणि गुहागर या दोन मतदारसंघाच्या बैठकीसाठी पालकमंत्री या नात्याने मी स्वतः उपस्थित होतो. या बैठकीला गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्करराव जाधव देखील उपस्थित होते. शेखर निकम सर दौऱ्यावर असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, परंतु त्यांच्याशी मी चर्चा करून ही बैठक घेतलेली होती. सगळ्यात एक महत्वाची समाधानाची गोष्ट अशी आहे की प्रांताधिकारी असतील, आमचे तहसीलदार असतील, आमचे पोलीस अधिकारी असतील, आमच्या वन खात्याचे अधिकारी असतील, त्यांनी अतिशय चांगला एक आराखडा या मान्सून पूर्व बैठकीमध्ये सादर केला. आणि चिपळूणमध्ये जी पूरपरिस्थिती येते, गुहागरमध्ये जी पूरपरिस्थिती येते, ती कशा पद्धतीने आम्ही रोखू शकतो असा एक व्यवस्थित नियोजनबद्ध प्लान हा प्रांताधिकाऱ्यांनी चिपळूण गुहागरसाठी केलेला आहे. त्याच्यामध्ये अठरा अधिकाऱ्यांवर वेगवेगळ्या टीमकडून ऑब्झर्वेशन केलं जाणार आहे. त्या टीमचे काही अधिकारी प्रमुख केलेले आहेत. लोकांना त्यांचा एक्सेस दिलेला आहे. कुठं अडचणी निर्माण झाल्या, त्या गावांमध्ये अडचणी निर्माण झाल्या तर नक्की काय करायचं याचं मार्गदर्शन देखील अधिकारी करतायत. काल आपल्या सगळ्यांना माहिती असेल की चिपळूण आणि गुहागरमध्ये दखल घेण्या एवढा पाऊस पडला. गुहागरच्या सर्कलमध्ये दोनशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आणि पूर्ण गुहागर तालुक्याचं ॲव्हरेज हे एकशे ऐंशी मिलीमीटरचं होतं. तोच चिपळूणमध्ये एकशे पाच ते एकशे पंचवीस मिलीमीटर पाऊस या चिपळूणमध्ये पडला. मला असं वाटतं की निसर्गानं आपल्याला संकेत दिलेत की पुढचा पावसाळा कसा असणार आहे, त्याच्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं उपाययोजना करण्याचे निर्देश मी सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. या बैठकीनंतर मी लोटे परशुरामची देखील आढावा बैठक लावलेली आहे, तिथे देखील मी जाणार आहे.
मान्सून पूर्व बैठका फक्त जिल्ह्याच्या स्तरावर पूर्वी व्हायच्या, मी तालुक्याच्या स्तरावर घेण्याचा निर्णय एवढ्यासाठीच घेतला की सगळ्या स्थानिक अधिकाऱ्यांकडे देखील काही इनपुट्स मिळतात, त्याच्यातनं काही अजून करण्याचे निर्णय देखील आम्हाला घ्यावे लागतात आणि ते निर्णय मी आज पालकमंत्री या नात्यानं घेतलेले आहेत. नॅशनल हायवेचा देखील मातीच्या ढिगाऱ्याचा प्रश्न होता, तो देखील आपण मार्गी लावलाय. आल्यानंतरच वर्षभर सांगून सुद्धा रेस्ट हाऊस सार्वजनिक बांधकाम विभागानं न केल्यामुळे माझ्या नियोजन मंडळातनं पंच्याहत्तर लाख रुपये देऊन जे चिपळूणचं अतिशय हायवेवरचं रेस्ट हाऊस आहे ते देखील सुधारण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. चिपळूण शहरामध्ये अनेक नालेसफाई जे नालेसफाई जी झालेली आहे त्याच्यामध्ये अजून त्रुटी राहिल्या त्या देखील करायचा आपण निर्णय घेतलाय. आणि सगळ्यात महत्वाचं जी धरणं आहे त्याची मान्सून पूर्व तपासणी देखील आम्ही केलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या धरणाला कुठं धोका उद्भवू शकतो किंवा पाण्यामुळं दुर्दैवी घटना घडू शकते त्यांचं स्थलांतर कसं करायचं यावर देखील आपला चार्ट तयार झालेला आहे. आणि शासनानं अतिशय महत्वाचा निर्णय आपल्याला माहित असेल की ज्यावेळी वादळ आणि पाऊस आला त्यावेळी घेतलेला होता आणि त्याचा पाठपुरावा करून या पूर्ण किनारपट्टीला दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्च करून शेल्टर हाऊस करण्याचा जो निर्णय घेतलाय त्याला देखील आपण मंजुरी दिलेली आहे. त्याची नावं देखील माझ्याकडे आहेत. एकवीस ती शेल्टर हाऊसेस आहेत त्याचा उपयोग आपल्याला पावसामध्ये चांगल्या पद्धतीनं स्थलांतरासाठी होऊ शकतो आणि पावसानंतर त्याचा सभागृह म्हणून उपयोग होऊ शकतो. अशा पद्धतीनं दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आपण या किनारपट्टीवर खर्च करतो आणि त्याच्यावर शेल्टर हाऊस आपण निर्माण करतो. त्याचा देखील मी आढावा घेतला. वाशिष्ठी नदीचा या वर्षीचा जो गाळ आहे तो एक लाख एक्क्याऐंशी हजार क्युबिक मीटर काढलेला आहे. अजून देखील थोडाफार काही काढला जाईल. त्यातला दहा ते पंधरा हजार क्युबिक मीटर हा प्रायव्हेट लोकांनी स्वतःहून आपल्या शेतामध्ये घेऊन गेलेला गाळ आहे. आणि मागच्या वर्षीची जर आकडेवारी आपण बघितली तर जो पाऊस आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीन हजार चारशे सदुसष्ट तीन हजार चारशे चौसष्ट पॉईंट बारा मिलीमीटर पडला पाहिजे, तो मागची जर आपण आकडेवारी बघितली सात आठ वर्षाची, तो कधीतरी पाच हजार पडलाय, कधीतरी साडेचार हजार पडलाय आणि मागच्या वर्षी देखील चार हजार सातशे मिलीमीटर माझ्या माहितीप्रमाणे पाऊस पडलेला आहे. तर या पावसाला तोंड देत असताना प्रशासन सतर्क असावं याच भूमिकेतनं आजच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मी निवारा केंद्र जी सांगितली शेल्टर हाऊस, ती दापोलीमध्ये अडखळ, आसद, बोरोंडी, ताडसा कोन्स आणि उंबरशे या ठिकाणी होत आहे.
शेलटी, धामणन, साखरोली, केळण आणि खोपी ही आपल्या परिसरामध्ये होत आहे. राजापूरला साखरी नाटे, रानतळे, पाचल, जैतापूरमध्ये होत आहेत. रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे, फणसोप, मेरवी, खेडशी, गोळप आणि वेलिये या गावांमध्ये होत आहे आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये कुरधुंडा या गावामध्ये होत आहे. अशा एकवीस शेल्टर हाऊससाठी दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची मंजुरी ही महाराष्ट्र शासनानं दिलेली आहे आणि त्याच्यातनं एक फार मोठं निसर्ग नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर लोकांना जे शिफ्ट करावं लागतं त्याच्यासाठी फार मोठी सुविधा ही आपल्याला प्राप्त होणार आहे. दरडग्रस्त गावं किती आहे त्याचा देखील आम्ही आज आढावा घेतला. तिथल्या लोकांना पुनर्वसनासाठी भविष्यामध्ये काय करता येईल हे देखील सूचना मी सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की तास दीड तास चाललेली ही बैठक अतिशय या दोन्ही विधानसभा मतदारसंघाच्या मान्सून पूर्व म्हणून जी घेतलेली बैठक आहे ते मान्सून आल्यानंतर ती उपयोगी ठरेल नागरिकांसाठी अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि या बैठकीला सगळे आमचे अधिकारी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.